आणि लग्नाची वर्षपूर्ती दोघं काय फील करताय?
अ, खूपच छान. I mean एक वर्ष कसा गेला ॲब्सल्युटली कळलं नाही. आणि आम्ही ब- काही दिवसांपूर्वीच डिस्कस करत की आत्ताच तर केलं लग्न, म्हणजे आत्ताच तर झाले सगळे फंक्शन, इतकं फ्रेश आहे ती मेमरी अजूनही. It feels really really nice. खूपच छान आहे.
मी सांगतो, एक वर्ष एक वर्ष काम, घराची साफसफाई, आवराआवरी आणि एकत्र काय काय बनवणं आणि खाणं ह्याच्यामध्ये गेलाय.
<laughs> एक वर्ष काय आज जेवण बनवायचं हे ठरवण्यात आमचा गेलेला आहे.
हा, काय आज जेवण बनवायचं हे हा खूप मोठा प्रश्न आहे. त्याच्यात एक वर्ष खरंच गेलंय.
अगदी. पण अ, जसं श्रेया म्हणाले की अरे आता तर सोहळे संपलेत, पण नवीन लग्नाचे सोहळे हे वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष सुरूच राहतात.
हम्म.
ते सोहळे दोघे मिळून कसं एन्जॉय करताय किंवा त्या सोहळ्यात म्हणजे काय म्हणतात की ते न नवपण म्हणजे काय, तर ते सोहळे, ते
या
हम्म.
दोघांकडनं मला ऐकायला आवडेल.
आत्ता तर दिवाळ सण आहे, तर त्याची तयारी जोरदार सुरू आहे. आमची दोघांची फाईट चालू आहे की काय काय घ्यायचं एकमेकांना ह्याच्यावरनं की
<laughs> पाडवा,
पाड पाडवा येतोय.
हम्म, हम्म.
पहिला पाडवा येतोय.
पहिला पाडवा आहे, त्यामुळे आहे थोडंसं चालू आहे.
I think ह्याच्याकडे म्हणजे इतकं मला छान वाटतं सगळं, पहिला सगळाच सण आहे ना, म्हणजे फर्स्ट एव्हरी.
खरंय.
हम्म.
आणि मला असं ह- हे पण पाहिलं, हे पण साजरा करतात, हे पण पाहिलं. आणि तो it is so nice की प्रत्येक म्हणजे my in-laws make sure, even my parents make sure की पहिलं सगळं ते लोक ॲट the best साजरा करतात. सो it's really असं पॅम्परिंग करतात, खूप छान वाटतं मला.
थोडं मागे घेईन तुम्हाला. प्रेम लग्न तर आहेच, पण याची सुरुवात म्हणजे मला असं कळलंय की तू अठरा वर्षाची असताना त्याने तुला विचारलं असावं वगैरे असं, म्हणजे अगदी इतक्या जुनं, म्हणजे इतक्या अ, कमी वयातलं तुमचं सगळं, तुम्ही तिथे प्रेमाचा प्रवास आहे.
<laughs>
तर मला असं वाटतं की त्या प्रेमाच्या प्रवासाविषयी ऐकायला, कारण की जेव्हा आपण मागे जातो ना तेव्हा खऱ्या अ, आठवणींना उजाळा येतो की अरे यार
Yeah yeah
हम्म.
त्यावेळी काय घडलं होतं.
correct, that is true. मी अठरा होते जेव्हा मी त्याला भेटले तेव्हा. आणि I think something instantly clicked. म्हणजे मी खूपच तशी अ, म्हणजे I was in my age of understanding की मी काय व्यक्ती म्हणून आहे. I am still in that age of understanding, पण समथिंग क्लिक्ड. थोडासा सिरियसनेस अबाउट the relationship हा थोडासा I think twenty झाल्यानंतर तो एक okay now this is this is it हे फिलिंग
करेक्ट.
हम्म.
जे यायला लागलं ते. पण या, U R right की जेव्हा मी जेव्हा एटीन होते, when I met him, that love was different and now
हा, डेफिनेटली it is different. आपण जसं जसं आपलं वय वाढतं तसं आपलं विचार हे पण वाढत बदलत जातात ना डेफिनेटली.
खरं, खरं. अगदी.
but more points to him, कारण अठरा ते पंचवीस या वयामध्ये I think विचार खूप पटपट बदलतात.
त्यामुळे अ, ते होतं मच्युअर.
You have different experiences.
हम्म. Correct.
So त्यांनी जे एक्सेप्टन्स लेवल खूप जास्त लागते, म्हणजे माय it might happen की तुम्ही ज्या व्यक्तीवरती when she was eighteen प्रेम केलं ते ती आणि ती पंचवीसाव्या वर्षी थोडीशी वेगळी आहे इन टर्म्स ऑफ विचार.
खरंय.
ॲटलिस्ट स्वभाव बेस सेमच असतो, पण एक विचार थोडेसे बदलू शकतात. पण More points to him की त्यांनी सगळं ते सांभाळून घेतलं आणि he accepted whatever came in the way of this.
क्या बात है! क्या बात है! मला असं वाटतं की माणूस बदलत राहतो आणि ते बदल स्वीकारत गेलं की नात्यांची आणखीन अ, गंमत वाढते. अ, आता आपण खरं तर तुमच्या प्रेमाच्या टप्प्यावरती आहोत, पण मला असं वाटतं आपण थोडं अजून मागे जाऊया. मला आत्तापर्यंत शाल्व सगळ्या मुलाखतीत सांगायचा की Instagramवरती ती भेटली आणि मग आम्ही अ, पुढे सगळा प्रेमाचा प्रवास सुरू झाला. पण शाल्व आणि श्रेया, मला असं वाटतं की या निमित्ताने या लव्ह गेम लोच्यामध्ये आम्हाला तुमची खरीखुरी लव्ह स्टोरी ऐकायला आवडेल.
काय इंस्टाग्राम वरतीच भेटली अजून कुठं- म्हणजे तसंच सुरू झालं, आम्ही तेच भेटलो.
Actually that is right की आम्ही क्रेशमध्ये एकत्र होतो फॉर शुअर. म्हणजे I remember him by his name आणि he remembers me by his name.
तर त्याचा काही आणि त्याचा प्रेमाचा आणि त्याचा काहीच संबंध नव्हता. म्हणजे that's how I I knew of somebody, that's it.
हां, new offer. हां, Instagram is the actual place where he message me की आपण ऑफकोर्स क्रेशमध्ये एकत्र होतो म्हणून नाव माहिती होतं आणि that's how ते I think आमचं बोलणं सुरू झालं फॉर शुअर. पण अं, जे आम्ही जे आमचं अं, भेट झाली ती इंस्टाग्रामवरतीच झाली डेफिनेटली.
अगदी.
हा.
पण अ, मला तो पाळणाघराचा जो काही तू रियुनियनचा किस्सा केला होतास की जो तू सगळ्यांना भेटायचं ठरवलं, मला त्याविषयी श्रेयाकडनं ऐकायला आवडेल.
I think me so मला अ, सगळ्यांना एकत्र आणायचं होतं की आपण एक भेटूयात, सगळे मोठे झालं तर बघूयात एकामेकांना ॲटलिस्ट. आणि मग मला कोणीतरी सांगितलं की Shalva is an actor आणि त्याला वेळ नाही मिळणार, maybe he'll not come. So मी जरा अ, थोडीशी अ, आगाऊपणामध्ये त्याला बोलवलंच नाही की तो नाही आता वेळ तर मग नकोच बोलवायला. पण मग नंतर त्याचाच मेसेज आला सेईंग की हाय, आपण भेटूयात वगैरे वगैरे, आणि मग आम्ही भेटलो आणि yeah, that's how we met. म्हणजे that was the whole.
पण तुला आठवतंय का, म्हणजे तुम्हाला दोघांना आठवतंय का की पाळणाघरात एकत्र लहानपणीची मेमरी आठवते का एकमेकांना?
No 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 I don't.
ती मेमरी नाही आठवत की तुम्ही एका पाळणाघरात होतात हे माहिती आहे तुम्हाला, ते माहिती.
नावानी माहिती, but I don't remember his face.
Me generally randomly मला कोणीतरी ऍड केलंय का ग्रुपवरती असं असं काहीतरी डे केअर सेंटर आणि I was like हा ओ असं
It was that lost. मी खूप रेग्युलरली जायचे तिकडे, पण हा असा येऊन जाऊन होता.
येस. म्हणजे तेव्हाची मेमरी तुम्हाला आठवत नाही की तेव्हा एकमेकांना पाहिलं असं, पण नंतर मग जे काही रियुनियन झालं त्याच्यात,
नाही, तेव्हा मेमरी, तेव्हाची काही मेमरी नाही आहे.
पाळणाघराचं रियुनियन कोण करतं?
हा म्हणजे ती कन्सेप्टच युनिक आहे. हा ती कन्सेप्टच.
करतात. क- म्हणजे ज्या लोकांसोबत तुम्ही तुमचं चाइल्डहुड, आता जे पाळणाघरात जात नाही त्यांना हे माहितीच नसेल, पण जे पाळणाघरात रेग्युलरली शाळेतनं डायरेक्ट पाळणाघर, ती family, you became a family ना. मग इतक्या वर्षानंतर तुम्ही एकत्र येणं is something that is really nice की तुम्ही कसे दिसता आता, तुम्ही लहानपणी असे दिसायचा, आता कसे दिसता, ते feeling is different.
Yeah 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 that is true.
पण मला असं वाटतं की शाल्वा, तू तिचे आभार मानले पाहिजेत की कदाचित तिच्या डोक्यात अ, इतकी चांगली संकल्पना आली म्हणून ती आज तुझ्या शेजारी आहे का?
मग काय, तर त्याशिवाय होऊच शकलं नसतं काही.
<laughs>
त्याशिवाय it wasn't possible.
So it was not a bad idea.
No no no, for me it turn out to be amazing, perfectly well.
<laughs>
So yes.
अगदी. पण पहिली भेट आठवतीये?
हां हां मला आठवते ना, आम्ही अं, काय त्या जागेचं नाव?
आम्ही अ, ते ॲक्च्युली आता आता तिथे हे झालंय स्टारबक्स आहे का स्टारबक्स शेजारी, हां, स्टारबक्स शेजारी coffee nation होतं, डेक्कनवरती कॉफी नेशन आहे.
कॉफी नाही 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 अजूनही तेच आहे. Coffee Nation, Coffee Nation.
तिथे मी हिला भेटायला गेलो होतो आणि अ, आम्ही ठरवलं होतं की आपण जस्ट कॉफीला भेटूयात.
So मला आठवतं त्यांनी काय घातलं. त्यांनी ग्रे कलरचा चेकर्ड शर्ट, जीन्स आणि तो एक अशी अं, लाक लाकडाची क- अशी अशी लाकडाची किंवा ब्लॅक कलरची दोन्हीपैकी एक अशी माळ घालायचा.
चेकर्ड हे घातलं होतं. ती
असे केस त्याचे सगळे असे इथपर्यंत असायचे तेव्हा असे, आणि असे हातामध्ये असे ब्रेसलेट्स. व्हेरी डिफरंट Shalva, खूप वेगळा शाल्व होता तो दिसायला. सो मला त्याचं ते क्लिअरली ते मला पक्का आठवतंय विजन.
हो, डेफिनेटली.
आणि श्रेया?
श्रेयानी जीन्स घातली होती, kurti घातली होती and she was like this he who has तिने तिचं but मतलब म्हणजे असे एक एक फ्रेश कोणीतरी असतं ना की ज्याला काहीच अ, असं हे कॉलेजमध्येही अजून गेलो नाही आपण, पण एक अशी एक एनर्जी असते बबली,
Yeah, that's a very wrong word to use. Please don't take it in the interview.
हो.
तशी एक श्रेया आली आणि आम्ही भेटलो. आणि सुरुवातीला असं काहीच नव्हतं की मला ती आवडते किंवा तिला मी आवडते वगैरे.
It was just a meet.
आम्ही Just just भेटलो होतो, कॉफी प्यायली आणि मग जसजसे आम्ही भेटत गेलो तसतसे आम्ही एकमेकांबरोबर आमच्या आवडीनिवडी शेअर करत गेलो आणि मग हळूहळू it's a journey.
भेटणं. अगदी. पण अ, पहिली भेट आणि त्याच्यानंतर हा सुरू झालेला प्रवास. पण तू म्हणालास की पहिली भेट हे फक्त खूप अ, मैत्रीची होती किंवा भेटायचं म्हणून भेटलो होतो.
Yeah,
पण मग कधी असं वाटलं की अरे नाही, आता ही भेट थोडी वाढवायला हवी?
I think खूप, I tell you, the trajectory of the whole thing खूप नॅचरल आणि खूप ऑर्गॅनिक होतं.
हां.
म्हणजे मी भेटले ना त्याला तेव्हा मी डायरेक्ट त्याच्या घरीच गेले होते, आई वडिलांना भेटले. म्हणजे असं काही ठरवून
आणि त्यात काही इंटेन्शन नव्हतं की मी चल मी तुझ्या आईवडिलांना, अ, अ, माझ्या आईवडिलांना अशी ओळख करून देतो किंवा आई वडील ये तुम्हारी बहू वगैरे असं काही नव्हतं.
भेटतो की मी, हां, असं काही नव्हतं.
आम्ही जस्ट
बेसले म्हणजे
फिल्मी तसं काही झालेलं नाहीये.
काही नव्हतं. नाही नाही काही नव्हतं.
असं मी ठरवलं पण नाही, आता आता आई वडिलांना भेटूया तर असं ॲब्सल्युटली काही नव्हतं. त्यांनी मला घरी बोलवलं, आम्ही चिल केलं. So, खूपच असं ऑर्गॅनिक होतं.
हां.
There was nothing असं काही मनामध्ये बापरे आई वडिलांना भेटते काय असं काहीही नव्हतं.
असं काही नव्हतं.
एक तर तेवढी अक्कलच नव्हती मला तेव्हा की आपण अं, शाल्वच्या आई वडिलांना भेटू असं मला अजिबात नव्हतं काही. It was all very organic.